नमस्कार, मी SR PAWAR आणि मी माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा विषय जो तुम्ही थंबनेल वाचून आलेले आहात, या व्हिडिओच्या सुरुवातीला मी एक गोष्ट क्लिअर करणार आहे की शिरीष महाराज मोरे आणि करुणा शर्मा मुंडे या दोन व्यक्तींची कुठल्याही पद्धतीने तुलना होऊ शकत नाही. ती तुलना करण्याचा माझा कुठलाही प्रयत्न नाही किंवा जी व्यक्ती ज्यांनी आत्महत्या केलेली आहे <clears throat> ते शिरीष महाराज मोरे हे फार खूप मोठं व्यक्तिमत्व आहे. त्या व्यक्तीची करुणा शर्मा मुंडे यांच्याशी कुठल्याही पद्धतीने तुलना होऊ शकत नाही. मात्र असं असलं तरीसुद्धा शिरीष महाराज मोरे यांनी त्यांच्या आयुष्यामध्ये, त्यांच्या संघर्षाच्या काळामध्ये कशा पद्धतीनं लढा दिलेला आहे आणि करुणा शर्मा मुंडे यांनी त्यांच्या आयुष्यातील संघर्षाच्या काळामध्ये कशा पद्धतीनं लढा दिलेला आहे, त्या लढाईची तुलना मात्र होऊ शकते आणि हीच तुलना मी या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. आजचा आपला विषय अर्थात गेल्या 2-3 दिवसापासून दोन व्यक्तिमत्व संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चर्चेचा विषय आहे. त्यातील पहिलं व्यक्तिमत्व म्हणजे संत तुकारामांचे 11वे वंशज शिरीष महाराज मोरे याही व्यक्तिमत्वाची गेल्या 2-3 दिवसापासून संपूर्ण महाराष्ट्रभर चर्चा सुरू आहे आणि त्याचबरोबर करुणा मुंडे शर्मा यांचीही चर्चा सुरू आहे. ज्या पद्धतीनं काल न्यायालयामध्ये त्यांनी त्यांची लढाई जिंकलेली आहे आणि त्यांच्या लढाईची बातमी कालपासून संपूर्ण समाजमाध्यमामध्ये असेल किंवा मेन स्ट्रीममध्ये असेल, ही चर्चेचा विषय आहे. आता मी सुरुवातीलाही सांगितलेलं आहे की तुलना होऊ शकत नाही, मात्र त्यांनी आपल्या संघर्षाच्या काळामध्ये कशा पद्धतीनं लढा दिलेला आहे आणि एक व्यक्ती जिंकलेली आहे आणि एक व्यक्ती हरलेली आहे. तुम्ही नेमकं कुठल्या बाजूने आहात हेही सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. यातील शिरीष महाराज मोरे हे फार मोठे शिवव्याख्याते होते. त्यांनी महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी जाऊन अशा पद्धतीने छत्रपती शिवरायांवरती व्याख्यानं दिलेली आहेत आणि तुमच्या व्याख्यानाचा विषयसुद्धा एवढा भव्य दिव्य असताना सुद्धा ज्या छत्रपती शिवरायांकडे पाहून लोक प्रेरणा घेतात, आपली लढाई लढण्यासाठी उद्युक्त होतात, त्याच्यामधून ती लोक काहीतरी शिकतात आणि आपली लढाई जिंकतात, अशा पद्धतीचे छत्रपती शिवराय आणि छत्रपती शिवरायांवरती जी व्यक्ती व्याख्यान देत होती त्या व्यक्तीनं अशा पद्धतीनं टोकाचं पाऊल उचलणं, चुकीचं पाऊल उचलणं हे निश्चितपणाने चुकीचं होतं, चुकीचं आहे. यामधून जो संदेश गेलेला आहे तोही चुकीचा गेलेला आहे आणि शिरीष महाराज मोरे हे कुठेतरी चुकलेले आहेत हे आपण सर्वांनी मान्य करायला हवं. आणि स्वतः शिरीष महाराजांनी सुद्धा, म्हणजे आता ते हयात नाहीत, मात्र ते चुकलेले आहेत अशाच पद्धतीनं आपण म्हणू शकतो. <clears throat> शिवव्याख्याते असलेली व्यक्ती ज्यांनी छत्रपती शिवरायांवरती सुद्धा व्याख्यानं दिलेली होती, छत्रपती संभाजीराजे <clears throat> यांच्यावरतीही त्यांनी व्याख्यानं दिलेली होती आणि अशा पद्धतीनं लोकांना जगण्याचं शिक्षण देणारी लोकं जर अशा पद्धतीनं जर काही चुकीचं करत असतील तर चुकीला चूक म्हणण्याची सुद्धा आवश्यकता आहे. आता ही व्यक्ती ज्यांनी आत्महत्या केलेली आहे ती कोणी लहान व्यक्ती नव्हती, ते संत तुकारामांचे हे 11वे वंशज होते आणि एवढ्या मोठ्या कुळातील एखाद्या व्यक्तीने अशा पद्धतीने स्वतःला संपवणं आणि तेही फक्त 32 लाखांसाठी आत्महत्येसारखं चुकीचं पाऊल उचलणं हे निश्चितपणाने चुकीचं आहे. त्यांच्यासोबत आपण ज्यांच्याविषयी आज बोलत आहोत त्या करुणा शर्मा मुंडे यांच्याकडे अशा पद्धतीने कुठलाही वारसा नव्हता किंवा कुठलंही असं अधिष्ठान नव्हतं किंवा अशा पद्धतीने कुठलीही भक्कम चौकट त्यांच्याकडे नाही. त्यांचा असा फार मोठा इतिहास कुठलाही नाही. असं असताना सुद्धा त्या एक स्त्री असून सुद्धा एक लढा देतात आणि खरं म्हणजे या ठिकाणी स्त्री पुरुष अशाही पद्धतीची तुलना मी करणार नाही. मी एक व्यक्ती म्हणेन की करुणा मुंडे ही एक अशी व्यक्ती आहे की ज्या व्यक्तीला अशा पद्धतीने कुठलाही इतिहास नसताना त्या <clears throat> मनाची तयारी करतात, एकटेपणाने झुंज देतात, एकटेपणाने लढा देतात आणि त्या लढ्यामध्ये ते यशस्वी होतात. मात्र अशा पद्धतीने भव्य दिव्य इतिहास ज्यांना आहे, एक फार मोठी परंपरा आहे आणि संत तुकारामांच्या गाथेवरती जी लोकं अशा पद्धतीनं कीर्तनं करून आपली उपजीविका भागवत आहेत, फार मोठी झालेली आहेत, त्यांच्या वंशजाने अशा पद्धतीने हरून स्वतःचं जीवन संपवणं ही गोष्ट निश्चितपणाने चुकीची आहे. तेव्हा आपण असंच म्हटलेलं आहे की महाराज तुम्ही चुकलेले आहात आणि एक व्यक्ती अशी आहे की ज्याला अशी कुठलीही परंपरा नाही, मात्र त्यांनी एकाकी लढा दिलेला आहे. काल तुम्ही अजून एक गोष्ट बघितलेली असेल की गेल्या 3-4 वर्षापासून या करुणा शर्मा मुंडे ह्या एकाकी झुंज देत आहेत, लढत आहेत. काल त्यांचा मुलगा सुद्धा त्यांच्या विरोधात गेलेला आहे, हे सुद्धा तुमच्यापर्यंत पोहोचलेलं असेल. मुलाने सुद्धा आईच्या विरोधात एक पोस्ट टाकलेले आहे आणि आपला पाठिंबा हा धनंजय मुंडे यांना जाहीर केलेला आहे. आणि असं असून सुद्धा एक व्यक्ती हरत नाही, एक व्यक्ती स्वतःला संपवण्याचा विचारही करत नाही, ती व्यक्ती लढते, तर मग निश्चितपणे अशाच पद्धतीनं लढण्याची गरज आहे, आवश्यकता आहे. आता हे शिरीष महाराज मोरे यांनी किती रुपयांसाठी आपलं जीवन संपवलं, तर ते खाली फक्त 32 लाखांसाठी जीवन संपवलेलं आहे. 32 लाख ही रक्कम जरी मोठी असली तरी त्या व्यक्तिमत्वासाठी ही रक्कम निश्चितपणाने मोठी नव्हती. ते ज्या पद्धतीनं काही व्याख्यानं देत होते, त्यांचं जे संपूर्ण त्यांचं कर्तृत्व आपल्यासमोर आलेलं आहे आणि त्यांच्या दृष्टीने 32 लाख ही किंमत ही फार मोठी नाही. जर मनातून जर ठरवलं असतं तर त्यांनी 32 लाखच काय, 32 कोटीसुद्धा कमवून दाखवले असते. अशा पद्धतीची उदाहरणं फक्त महाराष्ट्रात नव्हे, फक्त देशात नव्हे, तर जगाच्या पाठीवर अशी कोट्यावधी उदाहरणं आहेत, लाखो उदाहरणं आहेत की जर ठरवलं तर अशा लोकांनी फार मोठमोठ्या रकमासुद्धा कमवून दाखवलेल्या आहेत. मग 32 लाख निश्चितपणे शिरीष महाराज मोरे यांच्यासाठी फार लहान होती. त्यांनी जर ठरवलं असतं तर अशा पद्धतीने कैक पटीने त्यांनी संपत्ती गोळा केली असती. मात्र थांबण्याची गरज होती, धीर दाखवण्याची गरज होती, धैर्याने या सगळ्याला सामोरं जाण्याची आवश्यकता होती. आपण छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रात राहतो आणि छत्रपती शिवरायांचा इतिहास जे सांगणारे होते त्यांनीच जर अशी टोकाची पावलं उचलली तर हे निश्चितपणे कुठेतरी मनाला पटण्यासारखं नाही किंवा हे फार चुकीचं आहे असं आपण म्हणू शकतो. त्याच्या पलीकडे जाऊन सध्या आत्ता महाराष्ट्रामध्ये आणि कोरोना काळापासून <clears throat> मदतीची सुद्धा अनेक उदाहरणं समोर आलेली आहेत. जर शिरीष महाराज मोरे जर यांनी फक्त एक हाक दिली असती तर 32 लाखच काय, <clears throat> महाराष्ट्राने त्यांना 32 कोटी सुद्धा जमा करून गोळा करून दिले असते. कारण ते वंशज आयऱ्यागाऱ्याचे नव्हते, ते वंशज संत तुकारामांचे होते, संत तुकारामांचे 11वे वंशज होते. तेव्हा अशा पद्धतीनं टोकाचं पाऊल उचलण्याच्या पूर्वी त्यांनी थोडा तरी विचार करायला हवा होता आणि सारासार विचार करून योग्य पाऊल योग्य दिशेने त्यांनी जायला हवं होतं, योग्य पाऊल त्यांनी उचलायला हवं होतं. त्यांच्या <clears throat> सोबत मी ज्या व्यक्तीविषयी आत्ता बोलत आहे त्याच करुणा मुंडे, करुणा शर्मा यांची आई मेलेली आहे. काही दिवसापूर्वी त्यांचं निधन झालेलं आहे. त्यांची मुलंही त्यांच्यासोबत नाही. त्यांच्या मुलाने सुद्धा त्यांच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे आणि तरीसुद्धा एक व्यक्ती हरत नाही, एक व्यक्ती लढत राहते, एकाकी झुंज देत राहते आणि तीही फक्त अशा पद्धतीनं कुठल्या एका छोट्याशा व्यक्तीसोबत नव्हे तर एका मंत्र्याच्या विरोधात त्यांचा लढा आहे. मंत्री याचा अर्थ जो कॅबिनेटमधला आहे, याचा अर्थ एक सरकारमधील व्यक्ती, एका अर्थाने त्यांच्या विरुद्ध संपूर्ण सरकार आहे आणि त्या सरकारच्या विरोधात लढत आहेत. मात्र हा देश आहे, हा देश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार चालतो आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानात एवढी मोठी ताकद आहे, शक्ती आहे की एक व्यक्ती संपूर्ण सरकारला हलवू शकते, संपूर्ण सरकारच्या विरोधात लढू शकते. हा अधिकार जर कोणी दिला असेल तर तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सर्वांना मिळवून दिलेला आहे. जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर याच मातीतले होते, हीच भाषा बोलणारे होते, याच महाराष्ट्रातील होते आणि याच महाराष्ट्रामधील जर होते तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याकडूनही आपण अनेक गोष्टी शिकण्याची आवश्यकता आहे. जर <clears throat> करुणा मुंडे सरकार विरोधात लढू शकत असतील, त्यांना अनेक वेळा <clears throat> अपमान सहन करावा लागला असेल, त्यांना हानमार झाली असेल, त्यांच्या विरोधात वेगवेगळे गुन्हे टाकून त्यांना तुरुंगात टाकण्याचा प्रयत्न झालेला असेल, त्यांच्या विरोधात ॲट्रॉसिटीचा गुन्हासुद्धा दाखल करून कित्येक दिवस त्यांना <clears throat> तुरुंगात टाकण्याचा प्रयत्न झालेला असेल, तरीसुद्धा त्या हरत नाहीत, त्या लढत राहतात आणि लढून एक दिवस त्या विजयी होऊन दाखवतात. हे उदाहरणसुद्धा आपल्या सर्वांसाठी, लढणाऱ्यांसाठी आणि जगणाऱ्यांसाठी सुद्धा अतिशय महत्त्वाचं आहे, अतिशय आदर्श उदाहरण आहे, अशा पद्धतीनं सुद्धा आपण म्हणू शकतो. याच करुणा शर्मा, करुणा मुंडे <clears throat> यांना अगदी कलेक्टर ऑफिसमध्ये सुद्धा मारहाण होते. मारहाण कुणाकडून होते तर त्यांच्या नवऱ्याच्या जवळच्या व्यक्तीकडून होते, वाल्मिक कराडकडून होते. त्यांनी असंही सांगितलेलं आहे की वाल्मिक कराडने एकतर मारहाणही केली आणि आपल्या शरीरावरती चुकीच्या ठिकाणी टचसुद्धा केलं. असं होऊन सुद्धा एक व्यक्ती हरत नाही, एक व्यक्ती लढत राहते. कलेक्टर ऑफिसमध्ये सुद्धा अशा पद्धतीचा प्रकार होऊन सुद्धा कलेक्टर ऑफिस किंवा कलेक्टर कार्यालय त्यांच्या बाजूने राहत नाही. त्यांनी जेव्हा CCTV footage मागितलं तेही त्यांना दिलं जात नाही. असं असून सुद्धा संपूर्ण सिस्टीम, संपूर्ण यंत्रणा एका व्यक्तीच्या विरोधात असताना आणि एक बलाढ्य मंत्री, बलाढ्य मंत्र्याचा एक सोबती संगती हानमार करतो. त्याचे फोटोसुद्धा करुणा मुंडे शर्मा यांनी व्हायरल केलेले आहेत, मीडियाला किंवा माध्यमाला दाखवलेले आहेत.
ज्या पद्धतीनं आपण बघितलेलं आहे की त्यांचे डोळे सुजलेले आहेत, त्यांचे गाल सुजलेले आहेत, त्यांचा चेहरा सुजलेला आहे, अशा पद्धतीची हानमार होऊन सुद्धा एक व्यक्ती हरत नाही, एक व्यक्ती लढत राहते. आणि दुसऱ्या बाजूने ज्यांना अशा पद्धतीनं फार मोठी परंपरा आहे, फार मोठी चौकट आहे, असं असून सुद्धा एक व्यक्ती हरते, तर मग आपणही सर्वांनी सावध होण्याची आवश्यकता आहे. तुमची विचारसरणी नेमकी कुठली आहे, तुमच्या विचारांची उंची, तुमच्या विचाराची पातळी नेमकी कुठली आहे, हेही तपासण्याची आवश्यकता आहे. आणि आपण कुठल्या लोकांच्या सोबत आहेत, आपण कुठल्या विचारसरणीमध्ये वावरत आहोत, हेही स्वतःला विचारून तपासण्याची आवश्यकता आहे. आपल्यासोबत काही खंबीर साथ देणारे काही मित्रही असायला हवेत. आपलं वाचन असायला हवं, जे आत्ता संपूर्णपणे संपलेलं आहे. मात्र वाचनाच्या माध्यमातून काही अध्यात्माच्या सोबतीला राहून तुम्ही एक स्वतःला कणखर बनवू शकता. ज्या पद्धतीनं करुणा शर्मा मुंडे ह्या लढा देत आहेत, तोच लढा योग्य आहे आणि कुठला लढा चुकीचा आहे, तर शिरीष महाराज यांनी जी हार पत्करलेली आहे ती मात्र निश्चितपणाने चुकीची आहे. आणि व्हिडिओच्या शेवटी मी निश्चितपणाने तुम्हाला सर्वांना आठवण करून देणार आहे की महाराज चुकलेले आहेत आणि करुणा शर्मा एक बाई असेल, पुरुष असेल, कोणी असेल, मात्र एक व्यक्ती ज्या पद्धतीनं लढत आहे, फक्त करुणा शर्मा किंवा करुणा मुंडेच नव्हे, तर अशा पद्धतीनं लढा देणारे अनेक लोक या महाराष्ट्राने बघितलेले आहेत, या देशाने बघितलेले आहेत. त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून आपण जाण्याची आवश्यकता आहे. अशा पद्धतीचं विश्लेषण या व्हिडिओच्या माध्यमातून मी केलेलं आहे. माझा प्रयत्न आपल्याला खरोखर आवडेल असेल तर माझी विनंती आहे, कृपया माझ्या या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि तुर्तास या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.